आणि नमस्कार मंडळी, cooking journey with Janvi या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अचूक मापात आणि तितक्याच खुसखुशीत शंकरपाळ्या बनवणार आहोत. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळीसाठी लागणारं साहित्य बघूया. अर्धा किलो मैदा घेतलाय, त्याच हिशोबाने पिठी साखर घेतली आपण एकशे पंचवीस ग्रॅम, दूध घेतलेलं आहे एकशे वीस एम एल आणि तूप घेतलं एकशे वीस एम एल. आता सुरुवातीला आपण दूध आणि साखर वितळवून घेऊयात. आता आपण पहिला सुरुवातीला दूध टाकून घेऊया आणि त्यामध्येच आपली ही पिठी साखर सुद्धा आपण टाकणार आहोत. पिठी साखर पूर्ण टाकायचे एकशे वीस ग्रॅम आणि त्याला छान चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मध्यम गॅसवरती हे वितळवून घ्यायचं आहे, याला कड काढायचा नाही आहे आपल्याला बिलकुल. आता आपले दोन ते तीन मिनटं झाली आहे, साखर पण छान विरघळली आहे. मी आता गॅस बंद केला आहे आणि हे आता आपण एका दुसऱ्या वाटीमध्ये उतरवणार आहोत. आपण हे आता दुसऱ्या वाटीमध्ये उतरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एक व्यवस्थित थंड होईपर्यंत असंच ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण आपलं तूप कडवून घेऊया. आपलं ज्या भांड्यामध्ये दूध आणि साखर गरम केली त्याच भांड्यामध्ये आता आपण तूप टाकणार आहोत आणि तुपाला एक छान कड काढून ते आपल्याला मोहन बनवून पिठात ओतायचं आहे. आता आपण पिठामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये आता आपण जे मोहन बनवलं आहे पीठ तुपाचं ते टाकून घेऊया. आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, खूप गरम आहे ते. आणि त्याला व्यवस्थित पिठाबरोबर एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपलं पीठ व्यवस्थित मळलं जाईल. हे मोहन टाकण्याचं कारण हे असतं की कुठचाही पदार्थ छान खुसखुशीत होतो, त्यासाठी आपण हे तुपाचं गरम करून मोहन टाकतो. आता आपण पीठ एकसारखं व्यवस्थित ढवळून घेऊन त्याला व्यवस्थित मळून घेऊया. आता हे पीठ आणि तूप एकजीव झालं आहे. आता आपण बघूया हे थंड झालं आहे का. हो, थंड झालं आहे. हा, हे चांगलं ना असं हातावर चोळून घ्यायचं, कारण हे जे तूप आपण टाकलं आहे ते व्यवस्थित पिठाला लागलं पाहिजे, पूर्ण कणाकणांना लागलं पाहिजे. त्यामुळे आपलं पीठ छान मऊसूद होईल. आता तुम्ही पाहू शकता तूप आणि पीठ एकजीव झालंय. आता आपण ह्याची एक मूठ बघूया बांधून. हे बघा, आपली मूठ बांधली पण जाते आणि फुटते पण आहे पटकन, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ छान खुसखुशीत झालंय. आपण जे दूध आणि साखरेचं जे पाणी बनवलं आहे ते आता आपण व्यवस्थित थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकणार आहोत. एकदम भस्कन ओतायचं नाही, नाहीतर ते पीठ एकदम गजगजीत होईल. तर आपण हे असं थोडं थोडं काढून करून याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि छान घट्टसर पीठ मळून घेणार आहोत. आपण चपातीला मळतो तसं नाही मळायचं आहे, एकदम घट्ट मळायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ घट्ट मळाल तेवढं तुमच्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतील. घट्ट मळण्याचं कारणच ते आहे की ते खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि जे मी हे माप दिलेलं आहे तुम्हाला, हे एकदम अचूक माप आहे. ह्या अचूक मापातच तुम्ही जर ह्या शंकरपाळ्या बनवाल तर तुमच्या शंकरपाळ्या कधीच फसणार नाहीत. आता आपलं पीठ पूर्ण मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढंच घट्ट पाहिजे आणि असंच पाहिजे आपल्याला हे पीठ. आता आपण ह्याच्यावरती अर्धा तासासाठी मी एक कपडा स्वच्छ धुवून घेतलाय, तो एकदम घट्ट पिळून घेतलाय. तो अर्धा तासासाठी आपल्याला असाच ठेवायचा आहे. ह्याच्यावर तुम्ही भांडं सुद्धा ठेवू शकता, पण भांडं ठेवलं होतं ते अजून कडक होतं. जरा हे कपडा ठेवला तर ते मऊसूद राहतं. आता हे अर्ध्या तासानंतर आपण शंकरपाळ्या करायला सुरुवात करूया. आता अर्धा तास झाला, आपण कपडा काढून टाकूया पिठावरचा. आता सर फक्त आपल्याला ह्याचे थोडंसं मळून घेऊन गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे सुद्धा आपल्याला जास्त काय मळायचं नाहीये. अशा प्रकारे आपल्याला सर्व गोळे करून घ्यायचे आणि लाटा लाटून त्याच्या शंकरपाळ्या ला कापून घ्यायच्या. आता आपले गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण हा गोळा लाटून घेऊया. गोळा साईडने फाटला म्हणून त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. ते आपण जेव्हा शंकरपाळ्या कापणार तेव्हा त्याच्यात ते निघून जाणार. आता आपण काय करूया, हे दोन्ही साईडने असं थोडं फोल्ड करून घेऊया, कारण त्याचा मग असं केल्यामुळे त्याचा पदर चांगल्या सुटतात शंकरपाळ्यांना. थोडं जड जातं पीठ लाटायला शंकरपाळ्यांचं, पण जितकं ते जड जातं तितकंच त्या शंकरपाळ्या मात्र खुसखुशीत होतात.
आणि एक लक्षात ठेवा, शंकरपाळी कधी पण त्याचं जे आपण पीठ लाटतो, त्याच्या त्याची पोळी लाटतो आपण, ती जाडसरच लाटायची आहे. मी तुम्हाला दाखवते केवढी जाड मी लाटली आहे. लाटी लाटून झालेली आहे. आपण आता हे साईडने कट करणार आहोत आणि व्यवस्थित एक स्क्वेअर करून घेऊया आपण त्याला. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण स्क्वेअर करून घेऊया. हं? तुम्ही बघू शकता एवढी जाड झालेली आहे आपली ही लाटी. आता आपण ह्याचे छोटे छोटे डाईस करून घेऊया. तुम्ही तुमच्या सोयीनुसार छोटे मोठे किती पाहिजे तसे त्या सोयीनुसार करू शकता. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटे हवे असतील तर तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटे करा. मला ह्याच्यापेक्षा छोटे नको आहेत, जरा थोडे मोठे चांगले दिसतात. आता आपण हे पहिला बॅच तळून घेणार आहोत. बघा तुम्ही, हा मी एवढा जाड केला आहे, तो जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा फुलून अजून जाड होणार. मी हे लाटेपर्यंत इथे तेल तापत ठेवलं आहे मीडियम टू लो गॅसवर. आता आपलं तेल बऱ्यापैकी तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा पहिला एक शंकरपाळीचा तुकडा टाकून बघूया. तुम्ही बघू शकता आपलं तेल छान तापलं आहे, म्हणजे बुडबुडे आले आहेत, तर आपलं तेल तापलं आहे. आपण आता जे बनवलेला पहिला बॅच आहे तो पूर्ण उतरवून घेऊया याच्यामध्ये आणि मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला ढवळत ढवळत हे करायचं आहे. आता आपला पहिला लॉट व्यवस्थित भाजून झालेला आहे, तळून झालेला आहे. आता आपण एका चाळणीवरती काढून घेऊया, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल असेल ते सर्व निथळून जाईल. आणि हे आपण आता उतरवून घेऊया. एवढंच भाजायचं आहे, कारण ते आतल्या आत आता ते तेल जे आहे ना ते गरम असल्यामुळे ते आतल्या आतच त्या शंकरपाळ्या आपल्या स्वतःहूनच त्या भाजल्या जातात आतल्या आत. अशा प्रकारे आपण आता हे उतरवून घेऊया सर्व आणि दुसरा लॉट टाकूया. आता आपण या प्लेटवरती उतरवून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याला छान पदर सुद्धा सुटलेले आहेत. अशा प्रकारे आपला हा पहिला लॉट तयार झाला आहे.
तर अशा प्रकारे आपल्या ह्या खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. येत्या दिवाळीत मी बनवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा एकदा शंकरपाळ्या नक्की बनवून बघा आणि त्या कशा झाल्या आहेत ह्या मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच पारंपरिक रेसिपींसाठी cooking journey with Janvi या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.